ज्यावेळेस आपण स्वतःची आत्मज्योती जागृत करतो, त्याचबरोबर दुसऱ्यांची आत्मज्योती प्रज्वलित करण्याचं कार्य आपण करत राहतो. म्हटलं जातं, जलते दियों को बचाते चलो, बुझते दियों को जलाते चलो, सबको प्यार और सत्कार देते चलो. आणि ज्यावेळेस परमात्मा ज्योतीशी आपला संबंध जुटतो, तर आपल्यामध्ये कधीही कुठल्या प्रकारची कमतरता येऊ शकत नाही. म्हणूनच म्हटलं जातं, फानुस बनके जिसकी हिफाजत खुदा करे, वो शमा क्या बुझे जिसे रोशन खुद खुदा करे. मुल्क से अंधेरा मिटाना होगा, दिया मोहब्बत का अपने दिल में जगाना होगा. प्रेमाचा दिवा प्रज्वलित करून नाविन्याने आपलं जीवन सुरू करत आहोत, तर त्याचंच प्रतीक हा पाडवा किंवा नवीन वर्ष. 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त या दिवसाला म्हटलेला आहे.